ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
जयश्री पाटील यांना पक्षात घेऊ नका, मुंबईत भाजपच्या बड्या नेत्याकडे निरोप. हा निरोप कोणी पाठवला, नेमकं काय घडलं राजकारण, काय होणार जयश्रीताई पाटलांच्या प्रवेशाचं, याबाबतचा हा माझा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय तिचा जागर न्यूज. जयश्री पाटील यांना पक्षात घेऊ नका, मुंबईत भाजपाच्या बड्या नेत्याच्या घरी निरोप कोणी पाठवला? वसंतदादा पाटील यांची नातसून जयश्री पाटील या बुधवारी भाजपात प्रवेश करणार असताना दुसरीकडे भाजपमधील खदखद आता समोर येते. जयश्री पाटील यांना पक्षात घेऊ नका असं निरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुंबईतील निवासस्थानी पाठवण्यात आला. असे निरोप कोणी पाठवले यावर सांगलीतल्या राजकारणात तर्कवितर्क लढवले जात आहेत. भाजपकडून महापालिका निवडणुकांची तयारी सुरू असून स्थानिक पातळीवर वजनदार नेत्यांना पक्षात प्रवेश दिला जातोय. जयश्री पाटील यांच्या पक्षप्रवेशासाठी अजित पवार आणि भाजप दोन्ही बाजूंनी जोरदार प्रयत्न सुरू होते. अखेर सोमवारी त्यांनी भाजप प्रवेशाचा निर्णय केला. एकीकडे जयश्री पाटील यांच्या प्रवेशाची पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणात चर्चा होत असताना दुसरीकडे भाजपमधील निष्ठावंतांची खदखद वाढतीये. बँक घोटाळ्यातून स्वतःला आणि दोन्ही मुलांना वाचवण्यासाठी जयश्री पाटील प्रवेश करत आहेत, त्यांना घेऊ नका असे निरोप मुख्यमंत्री फडणवीस यांना सांगली परिसरातून देण्यात आल्याचं खात्रीलायक वृत्त सूत्रांकडून समजते. आता देवेंद्र फडणवीस याबाबत काय भूमिका घेत आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. भाजपने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोर्चे बांधणी सुरू केली आहे. स्थानिक पातळीवरील मोठ्या नेत्यांसाठी भाजपकडून रेड कार्पेट टाकण्यात आले असून त्यांना पक्षात प्रवेश दिला जातोय. नाशिकमधील उद्धव ठाकरे गटातून हकलपट्टी झालेले सुधाकर बडगुजर यांचा भाजप प्रवेशही याच कारणामुळे चर्चेचा विषय ठरला. बडगुजर यांच्या प्रवेशाला भाजपच्या स्थानिक आमदार सीमा हिरे यांचा विरोध आहे. नाशिकमधील भाजपच्या निष्ठावंतांनी यासाठी थेट राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वरिष्ठांशी संपर्क साधल्याची चर्चा होतीये. बेरजेचं राजकारण ही भाजपाची गरज असली तरी आगामी काळात निष्ठावंतांना डावलून बाहेरच्यांना पक्षात घेणं हे फायद्याचं की तोट्याचं हे लवकरच समजेल. आणि नेमका कुणाचा तोटा होणार, भाजप प्लसमध्ये जाणार का, याबाबतचं राजकीय गणित पाहणार आहोत आपण पुढच्या एपिसोडमध्ये. त्यासाठी मोबाईल उचला आणि सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज.